18 पळतोय. गाड्यावर लक्ष द्या. पुढच्या निकाल रेषेवरचे शिक्षक मागे या. सुंदर अशी गाडी पळते. अतिशय शहरांचं निर्वाद वर्चस्व सीमेसाठी पात्र झाली. 18 सुटण्यासाठी सज्ज. घ्या गती घ्या बापू. बैल आणि 18 मध्ये एक जाग्या बाद झाला, दुसरा बाद झाला, तिसरा बाद झाला. दोन तीन गाड्या पाहतात, तिघांच्या लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. गाड्या घाटीला आहे. अतिशय सुंदर. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला निकालात पुन्हा एकदा सुंदर अशा गाड्या पळतात. गाड्या लक्ष द्या. खेळ चिलेपिल्यांचा, याच्यातूनच पुढचा भविष्य दिसतंय आदत बच्चांचा. असा चिलीपिल्यांचा खेळ आणि या मैदानातील 20 पळतोय. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत. चला.
21ला लढत चालू झाली, लक्ष द्या. सुंदर असं मैदान, हिंदू हृदय सम्राट केसरी सन 2024, भव्य आणि दिव्य एक हातात एक बैल मैदान आणि या मैदानाचा गाडी क्रमांक 21 पळतोय आणि 21 मध्ये सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर.
आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 22 पळतोय. बैल पळतात, परंतु बैलाबरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला आहे. अतिशय सुंदर.